हत्या ही वाईटच असते, हत्या ही वाईटच असते. त्यातून कोणत्याही विचारवंताची हत्या, त्यातून कोणत्याही विचारवंताची हत्या म्हणजे अख्ख्या समाजाच्या प्रगतीसाठी वाईट. कारण नुसता एक माणूस नाही तर समाजासाठी ऊर्जा निर्माण करणारे वैचारिक उर्जेचे जनित्र संपवले जाते. विचार करून गोळी चालवता येते, विचार करून गोळी चालवता येते, पण गोळीने विचार संपवता येत नाही आणि गोळीला विचार करताही येत नाही. विचार करून गोळी चालवता येते, पण गोळीने विचार संपवता येत नाही आणि गोळीला विचार करता येत नाही. विचार फक्त विचारानेच खोडता येतो, विचार फक्त विचारानेच खोडता येतो, थोपवता येतो, फुलवता येतो किंवा सरळ हवा तिथे वळवता येतो. अर्थात जेव्हा आपली वैचारिक कुवत तेवढी नसल्यामुळे, अर्थात जेव्हा आपली वैचारिक कुवत तेवढी नसल्यामुळे विचार जेव्हा खोडता येत नाहीत व त्या विचारात आपले विचार नष्ट होतील अशी भीती वाटते. अर्थात जेव्हा आपली वैचारिक कुवत तेवढी नसल्यामुळे विचार जेव्हा खोडता येत नाहीत व त्या विचारात आपले विचार नष्ट होतील अशी भीती वाटते, तेव्हा भ्याड माणसे गोळी चालवतात. त्यामुळे माणूस संपवला तरी त्याचा विचार जास्त ठिकाणी रुजतो अन मारणाऱ्याच्या विचारांना खाऊन टाकतो. शेवटी गोळी मारणाऱ्यालाच तोंड लपवून फिरावे लागते. मुळात आपले विचार बदलल्याने, मुळात आपले विचार बदलल्याने, विचारपूर्वक नवे विचार स्वीकारल्याने आपले अस्तित्व संपत नाही. मुळात आपले विचार बदलल्याने, विचारपूर्वक नवे विचार स्वीकारल्याने आपले अस्तित्व संपत नाही, उलट आपली मुळे अधिक घट्ट होतात असा विचार करून पाहावा. गोळीला गोळी असली, गोळीला गोळी असली तरी विचारांना टाळी निश्चित असू द्यावी. गोळीला गोळी असली तरी विचारांना टाळी निश्चित असू द्यावी.
आणखी एक दुर्दैवाची गोष्ट अशी असते की विचारवंताची अंत्ययात्रा निघते, अमाप गर्दी लोटते, परंतु जे अंत्ययात्रेचे भागी झाले ते विचारातही सहभागी झाले असं कुठे आहे? परंतु जे अंत्ययात्रेचे भागी झाले ते विचारातही सहभागी झाले असं कुठे आहे? किमान स्वतंत्र विचार करू लागले असं तरी कुठे आहे? अंधार दोन्हीकडे असतो, अंधार दोन्हीकडे असतो, अल्याडही आणि पल्याडही. अंधार दोन्हीकडे असतो, अल्याडही आणि पल्याडही. माणूस मेल्यावरती आमचे सोपस्कार संपत नाही. माणूस मेल्यावरही आमचे सोपस्कार संपत नाही. विचारही आम्ही सोपस्कार म्हणून स्वीकारतो. विचारांचे सुविचार होतात, विचारांचे सुविचार होतात, भिंतीवर सुवाच्य लिहिले जातात. विचारांचे सुविचार होतात, भिंतीवर सुवाच्य लिहिले जातात, भाषणातून सुभाषिते प्रकटतात, भाषणातून सुभाषिते प्रकटतात. आणि आचरणात, आणि आचरणात विचारांचा प्रकाश असला, विचारांचा प्रकाश असला तरी आचरणात, विचारांचा प्रकाश असला तरी आचरणात परंपरेने चालत आलेला अंधारच सुरक्षित वाटतो. विचारांचा प्रकाश असला तरी आचरणात परंपरेने चालत आलेला अंधारच सुरक्षित वाटतो. इतकी छोटी आमची शोकांतिका आहे.